धर्मपुरी, तालुका माळशिरस येथील तरुणीने बारावीचा पेपर अवघड गेल्यामुळे गुरुवारी सात तारखेला राहत्या घरी आपलं जीवन संपवलं. किरण भाऊसाहेब पाटोळे, वयवर्ष सतरा असे मृत तरुणीचे नाव आहे. ती नातेपुते येथील डॉक्टर बाळकृष्ण दाते प्रशाला येथे विज्ञान शाखेत शिकत होती. किरण बारावीचे पेपर अवघड गेल्यामुळे नाराज होती. गुरुवारी सायंकाळी सातच्या सुमारास ती भावंडांबरोबर गप्पा मारून आपल्या खोलीत गेली. बराच वेळ झाला तरी ती खोलीबाहेर आली नसल्याने आईने तिच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. आतून काहीही प्रतिसाद न आल्यामुळे कुटुंबातील लोकांना याची माहिती दिली गेली. कुटुंबियांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता तिने आपलं जीवन संपवल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी नातेपुते येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवला. याबाबत अधिक तपास नातेपुते पोलीस ठाण्याचे प्रभारी महारुद्र परजणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Javed Jamadar करत आहे.